मित्रांनो, आपलं शरीर म्हणजे अनेक प्रकारची केमिकल्स तयार करणारी एक फॅक्टरी आहे. ही केमिकल्स आपल्या शरीरातील सर्व सिस्टीम्स चालवत असतात आणि याच केमिकल्सना हार्मोन्स असं नाव देण्यात आलेलं आहे. एक उदाहरण घेऊया, ते म्हणजे आपलं स्वादुपिंड अर्थात पॅनक्रियाज. आपल्या पचन संस्थेमधील हा एक भाग आहे. हा तयार करतो इन्सुलिन. हे फार महत्वाचं केमिकल अर्थात हार्मोन आहे. जेव्हा जेव्हा रक्तातील साखर प्रमाणाबाहेर वाढते तेव्हा तेव्हा हा इन्सुलिनचा मारा करतो आणि साखरेचं प्रमाण हे कंट्रोलमध्ये आणतो. आता प्रॉब्लेम तेव्हा होतो जेव्हा इन्सुलिन बनवणाऱ्या या फॅक्टरीमध्ये बिघाड होतो आणि याची प्रोडक्शन क्षमता कमी होते, कमी इन्सुलिन बनायला लागतं आणि मग शुगर कंट्रोल करण्यासाठी आपल्या रोजच्या गोळ्या सुरू होतात. आयुर्वेद आणि योगशास्त्रामधील या सोप्या उपाययोजना या सर्व गोष्टी, सर्व सिस्टीम्स अत्यंत उत्तम प्रकारे सुरू ठेवू शकतील आणि त्यामुळे आपण नेहमीच निरोगी राहू. आता त्यासाठी थोडंसं खोलात शिरून आपल्याला काही गोष्टी, काही कन्सेप्ट हे समजून घ्यावे लागतील आणि त्याच्याचसाठी हा 5 दिवसांचा कोर्स आहे, आयुर्वेद, योग उपचार आणि MEDITATIONS. यात आपण आपल्या शरीराचे काही नियम समजून घेऊ, जसं की पथ्य अपथ्य, मिताहार, साधक बाधक तत्व, सत्व रज तम गुण, वात पित्त कफ दोष, या सगळ्या गोष्टी जर आपण जाणल्या ना तर अत्यंत सहजतेने आपलं नेमकं काय चुकतंय, आपल्याला काय करायला पाहिजे या गोष्टी आपल्याला समजू लागतील. लक्षात घ्या, आयुर्वेद आणि योगशास्त्रानुसार ही सर्व आपली शरीर चालवणारी गणितं आहेत आणि ही गणितं जर आपण समजून घेतली तर आपली लाईफस्टाईल एकदम नंबर 1 होईल. कोर्सविषयी सगळी माहिती इथे लिहून देत आहे, इच्छुकांनी जरूर त्याचा फायदा घ्यावा. स्वागत, खूप खूप शुभेच्छा. I welcome you all.